मला असं वाटतं हाचा विचार मराठी माणसांनी करायला पाहिजे की निवडणुकीत जेव्हा तुम्ही मतदान करताना त्यावेळेला तुमच्या पाठीशी सदैव कोण उभं असतं तुमच्या संकटाच्या काळात, त्याचा विचार मतदान केलं पाहिजे. आणि आता तर झडझडून केलं पाहिजे, कारण आपल्याकडे आता पुरावे आहेत की बिहारमध्ये 4.5 कोटीचं 7 कोटीच्या वरती मतदान, 2.5 कोटी फेक झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांनी विचार केला मतदान करून दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही किती फेक मतदान करा की आमचा जोर जास्ती आहे.
पण इतकं असूनही सध्या महायुती सरकार असं म्हणतंय की लोकांनी आहे या महाविकास एनडीए.
कसं आहे, खोटं बोला आणि रेटून बोला, ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना. मला की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय, त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत. मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत, मग तुम्ही पण बोलताय ना, मग काढा सगळे दुबार मतदार. मध्ये तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की 4.5 कोटी मतदार होते आणि 7 कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय. मग हे वरचे मतदान कुठून आले? आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रात ट्रेन भरभरून लोक गेली, तिथे मतदान करतील. म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही, पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही, काय जे चाललंय? आणि सुमोमोटो करा ना तुम्ही, प्रत्येक वेळेला जात आहे. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे? 3 वर्ष. 3 वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही. त्याच्यामुळे कोणाला बोलायचं हा
मग लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं, तर अशा पेंडिंग केसेसमुळे पण याच पद्धतीच्या गोष्टी होतात असं वाटतं का?
पण चुकीचंच आहे ना हे. एखाद्या माणसाचा पक्ष आहे, तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे, म्हणजे तुम्ही कोणाकडे न्याय मागणार? आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर ह्या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मग तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील, मग काय फरक पडतो अजून 3 वर्ष? मग याला काहीच अर्थ उरत नाही ना.
एकीकडे
आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय, तुम्ही निवडून येणार आहात, मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना. हे असं चोरी छुपे कशाला करताय?
न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या कबूतरखानाचा पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही.
1700-1800 कोटीची लँड डील झाली, त्याच्याबद्दल शून्य केस आहे. म्हणजे आपण साधं मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल, त्याचे पैसे येतात. तुम्ही एखादी आईने मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात, त्याच्यावरती जीएसटी लावतात. म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडे साध्या माणसांना ओरखतंय आणि 1800 कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही. मग रजिस्ट्रेशन कसं झालं? डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं? आणि त्याच्यावरती शून्य केस लागते. हीच तर लोकशाही आहे ना आपली.
पण मग मिलीभगत वाटते, कारण सरकारला काय, सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही, अजित पवारही म्हणतात की मला कल्पना नाही.
मग नसेल तर तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं, थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे, जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत, ते बघा, वाचा जरा.
अमित ठाकरेंवर केस दाखल झालेली आहे महाराष्ट्रात.
मला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल.
पण एकंदर पाहिलं गेलं तर आता नवी मुंबईला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघड, तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत, जी ती तुम्ही रिफर्बिश करा. आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का, तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत, आम्ही आमची नावं दे.
किल्ल्यांना हायजॅक करणार
होऊ देणार नाही हो, काही करतील आम्ही होऊ देणार नाही.
त्याच नवी मुंबईमध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये मुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले, स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले, परंतु
म्हणजे आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्रातले महाराज किती महत्वाचे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना. ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
नवी मुंबई पालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी आहे, म्हणून त्याचं
काल मीटिंग बाकी तिथे आणि होतं बाकी, तर 4-5 महिने कशाला झाकून ठेवलं, करून टाकायचं ना काम.
पण आज अमित ठाकरे यांनी थेट सांगितलं की जर महाराजांवरचे 1000 केसेस मी अंगावर घ्यायला कसं?
किती वेळ लागतो? आम्ही पण घ्यायला तयार होतो. मला अभिमान वाटतो एकदम. मी बोलली ना आमच्या
गडकिल्ले उपेक्षित आहेत महाराजांचे.
साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं, कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्र हजारो कोटीपेक्षा महाराजांचे जे गडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा. आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा, बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती, माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे. तुम्ही सांगा सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल, पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील. आता
किल्ल्यावरती परवानगी देणं कितपत योग्य आहे? कारण जे आयोजक होते ते बोलत होते की आम्ही परवानगी घेतलेली आहे असं.
कोणाकडनं घेतली परमिशन? झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतं? आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो, कोणाच्या परमिशन असतात? किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता. आपण आता इथे एक इथे बांधा बघू, ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही? मग वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का? तर तसं सांगा मग.
हे बांद्रा किल्ल्यावरती
एकंदरीत आज अजून एक गोष्टी पाहिली गेली ती म्हणजे आदित्य ठाकरेंनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीची आहे आणि पाठराखण केली आणि त्यांना गर्व वाटतो की त्याचा अमित ठाकरे यांनी करू नका.
मग आम्हाला पण वाटतं नाही, चांगलं आहे ना, भाऊ हो एकत्र लढतायत, चांगलं आहे.
Thank you.